नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात व बदलत्या हवामानासंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. एक जोरदार अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकत असून लवकरच राजस्थान, गुजरातमध्ये त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. एक डब्ल्यू डी पूर्व भारताच्या दिशेने आहे. वातावरणात नेमकी काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात सध्या स्थानिक पावसाचं वातावरण तयार होत आहे, त्यामुळे जिथे जिथे कमी दाब स्थानिक प्रकारे तयार होतोय तिथे ढगाळ वातावरण तयार होतंय. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडताना आपण गेल्या दोन दिवसात बघितलाय. समोरील उपग्रह या चित्रामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा बघितली असता आपल्या लक्षात येईल की आज देखील पूर्व विदर्भाच्या काही भागात, धाराशिव आणि लातूरमध्ये देखील ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलने तरी सध्या लगेचच पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. उद्या देखील जी एफ एस मॉडेलने पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. अठ्ठावीस तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी असणार आहे. हा डब्ल्यू डी उत्तर पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार करेल. वातावरणात तीस तारखेला बदल दाखवण्यात येतो आहे. मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यास स्थानिक कमीदाब वाढू शकतो. या स्थानिक कमीदाबाचा प्रभाव विदर्भात एकतीस तारखेला दाखवण्यात येतो आहे जी एफ एस मॉडेलनुसार. आपण बघतो हा प्रभाव पूर्व भारताकडे एक तारखेला सरकेल असं दाखवलं आहे. दोन तारखेपासून हा प्रभाव कमी होईल. मात्र तीन तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. याचाही प्रभाव चार तारखेला संपेल असा अंदाज आहे. म्हणजे एकूणच फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार झालं नाही तरी अधूनमधून स्थानिक कमीदाब तयार होणार आहे आणि या कमीदाबामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता असणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. उद्या एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने असेल, श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब असेल. एकोणतीस तारखेला दक्षिण कोकणात थोडं पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. तीस तारखेला मात्र या मॉडेलने महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता वर्तवली आहे. एकतीस तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसास अनुकूल असं वातावरण असणार आहे. जवळपास नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही, परंतु नऊ एप्रिलनंतर थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण जर थोडा अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये तीस तारखेला थोडं ढगाळ वातावरण विदर्भात दिसतंय.
दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. मात्र दरम्यानच्या काळात उत्तर भारतातील डब्ल्यू डी कमजोर होत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार झालं नाही तरी देखील स्थानिक कमी दाब असणार आहे. की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे सोलापूर, सांगली, लातूर या भागात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आज आहे. महाराष्ट्रामध्ये अधूनमधून कमी दाबाची निर्मिती होते, त्यामुळे स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि काही विभागात हे पावसाळी वातावरण तयार होत आहे. त्यामुळे साधारणपणे या पावसामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात महाराष्ट्रात होऊ शकतो. कमी दाब किंवा ट्रफलाईन अशा प्रकारचं वातावरण नसलं तरी केवळ स्थानिक कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस सर्वच ठिकाणी पडणार नाही. ज्या ठिकाणी कमी दाबाचं वातावरण तयार होईल स्थानिक स्वरूपामध्ये तिथे हे पाऊस पडणार आहे. तर हे वातावरण कधी आणि कुठे तयार होईल या संदर्भात आपण बारकाईने अंदाज बघणार आहोत. आपण बघतो सध्या सोलापूर किंवा बीड, अहमदनगरच्या दक्षिणी पट्ट्यात ढगाळ परिस्थिती राहणार आहे. आज सव्वीस तारखेला महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती आहे, तर मग लगेचच पावसाळी परिस्थिती तयार होईल असं वाटत नाही, परंतु बीड, अहमदनगरवर ढगाळ परिस्थिती शक्यता आहे. सत्तावीस तारखेला मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहील. आपण बघतो एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होऊ शकतात. तीस तारखेला अधिक प्रमाणात हे वातावरण असू शकतं. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये याचा जोर सोलापूरपर्यंत असणार आहे. एकतीस तारखेला छत्तीसगड आणि ओरिसावर थोडं पावसाळी वातावरण तयार होणार आहे, त्याचा थोडा विदर्भात परिणाम होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रात अधूनमधून ढगाळ परिस्थिती तयार होणं किंवा पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होण्याचे प्रकार घडणार आहेत. फार मोठा पाऊस महाराष्ट्रात होईल असं वातावरण नाही. आपण दोन तारखेला बघतो सोलापूर दक्षिण पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण होणार आहे. दोन तारखेला दिवसभरात लातूर, धाराशिव, सोलापूर अशा भागामध्ये हे वातावरण तयार होऊ शकतं. हे वातावरण तीन तारखेला मोठ्या प्रमाणात सोलापूर सांगली भागात असणार आहे. म्हणजे सोलापूर सांगली भागात, लातूर, धाराशिव भागामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. बीडचाही काही भाग यामध्ये असू शकतो. आपण बघतो पावसाचं वातावरण तीन तारखेला सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, लातूर आणि धाराशिवमध्ये असण्याची शक्यता आहे.
हे संपूर्ण वातावरण स्थानिक कमी दाबामुळे तयार होतं आहे. आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण चार तारखेला तयार होत आहे. त्यामुळे तीन चार तारखेला सांगली, सोलापूर, सातारा, पुणे या भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी तसं नियोजन करणं आवश्यक आहे. या अंदाजात बदल होऊ शकतो, कारण हा दहा दिवसानंतरचा अंदाज आहे. त्यामुळे आपल्याला दररोजचे व्हिडिओ बघावे लागतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.